मानवी हस्तक्षेपामुळे दिवसेंदिवस निसर्गाचा समतोल ढासळत चालला आहे. परंतु तरीही पाहिजे तसं ठोस पाऊल आपल्याकडून उचललं जात नाहीये. मात्र समाजातील काही व्यक्ती, संस्था स्थानिक पातळीवर आपला भोवताल वाचवण्यासाठी प्रयत्नशील असतात. ahilynagar येथील chhayataikharde यांनी असंच पाऊल उचललं. nisarg आणि पशुसंवर्धन यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून त्या कार्यरत आहेत.
nisarg वाचला तरच आपण चांगल्या प्रकारे जिवंत राहू शकतो. आता आपल्याला टेम्परेचरची नोंद माहिती आहे, मार्च एप्रिलमध्येच टेम्परेचर 50 क्रॉस करून चाललं. ही जर कंडिशन चालू राहिली तर ह्याचं प्रमाण कसं वाढू शकेल ते सांगायची गरज नाही आहे. nisarg टिकवला आपण, झाडं झुडपं टिकवले तर प्राण्यांचं संवर्धन त्याच्यामधून होऊ शकतं. ऑक्सिजनचं प्रमाण जेवढं जास्त राहील तेवढं आपण चांगल्या पद्धतीने सर्वाईव्ह करू शकतो. मार्च महिन्यानंतर बरेच पानवठे कोरडे पडायला लागतात. ते पानवठे कोरडे पडल्यानंतर प्राणी आणि पक्ष्यांनी कसं जिवंत राहायचं हा खूप मोठा प्रश्न तयार होतो. ते आपल्यासारखं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शहरात येऊन पाईपलाईनचं पाणी पिऊ शकत नाही, तर त्यासाठी ते पानवठे भरणं खूप गरजेचं आहे. मी गेल्या 10-15 वर्ष याच्यासाठी काम करते आणि मागच्या वर्षी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर याच्यासाठी काम केले. पानवठ्यांमध्ये, कोरड्या पानवठ्यांमध्ये पाणी टँकरद्वारे भरून प्राणी पक्षी जिवंत राहण्यासाठी आपण खूप मोठं काम करू शकतो.
तसं पाहिलं तर माणूस हा निसर्गाचा पाहुणाच मानला जाईल. परंतु अलीकडे वाढत असलेल्या अपेक्षामुळे मानवाकडून निसर्गाचं संवर्धन होण्याऐवजी त्याचं नुकसानच होताना दिसत आहे. अशावेळी छायाताई यांच्या टीमने सुरू केलेलं कार्य खरोखरच महत्त्वाचं आणि मार्गदर्शक ठरतं. झाडे लावणं, त्यांना जपणं यासोबतच वृक्ष लागवडीसाठी प्रचार आणि जागृती करणं हे त्यांचं दैनंदिन काम आहे. छायाताई यांच्या घरात फक्त माणसंच नाही तर काही प्राणी सदस्य देखील राहतात. रस्त्यांवरील अपघातात जखमी झालेल्या कुत्र्यांना आपलंसं करून त्या घरी आणतात आणि आपल्यासोबतच त्यांना जगवतात. पौष्टिक अन्न, उत्तम निवारा यासोबतच माणसांचं प्रेम मिळाल्याने हे सदस्यही प्रसन्न जीवन जगतात.
लॉकडाऊनमध्ये खरं म्हणजे मी डॉगसाठी काम करायला सुरू केलं, प्राण्यांसाठी. लॉकडाऊनमध्ये सगळीकडं हॉटेल बंद झाली, आपली दारं बंद झाली, कॉलनीमधून बाहेर पडायचं बंद झालं. त्यावेळेला खरी उपासमार या बिचाऱ्यांची, प्राण्यांची, सगळ्यांची व्हायला लागली की जे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून असतात.
एक दिवस असंच एक डॉग आली आणि तिचे पूर्ण स्किन हाडाला चिकटलेली होती. तिला कित्येक दिवस खायला मिळालं नाही. माझा मुलगा तो रोज ते तिला बघायचा आहे आणि गुपचूप माझ्याकडून 50 रुपये दररोज घेऊन जायचा. मी त्याला विचारायचे, म्हणून हे पैसे कशासाठी म्हणून येतो? तो म्हणायचा, नाही, मला पॉकेट मनी. गुपचूप त्यातून दुधाची पिशवी आणि एक बिस्किट पुडा आणायचा आणि तिला खायला घालायचा. असं करता करता तिला ह्याचा लळा लागला आणि ती आपोआप कंपाऊंडमध्ये आली, जे की मला तोपर्यंत कुत्र्यांची स्पेशली जवळ आले की भीती वाटायची. त्यानंतर तिला 7 पिल्लं झाले. त्या पिल्लांचं आम्ही खूप छान संगोपन केलं. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही फिरायला न्यायचो. चांगल्या ठिकाणी त्यातले 4 पिल्लांचं अडॉप्शन पण केलं. लॉकडाऊनमध्ये जेव्हा ह्यांचा लळा लागला त्यानंतर आम्ही इतकं मोठ्या प्रमाणावर काम सुरू केलं की ह्याच्यापासून जी मुलं झाली त्यांचं छान अडॉप्शन केलं. बाकी मेन मुद्दा असा आहे की कॉर्पोरेशनकडून जे फंड्स येतात ते फंड्स डॉगसाठी प्रॉपरली युटिलाइज होत नाही. नगरकरांसाठी किंवा भारतीयांसाठी म्हणा, माझा एक थोडा संदेश राहील की आपण जास्तीत जास्त सहभाग आपण नोंदवला पाहिजे, त्यांच्या खाण्यापिण्याचं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. तो सुद्धा एक जीव आहे. कित्येकदा ह्यांना 8-8 दिवस खायला मिळत नाही, तहानेने व्याकुळ होऊन रस्त्याच्या कडेला पडलेली असतात. अशा वेळेला आपलं त्यांच्याकडे लक्ष जाणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात मोठा ह्यांच्या स्टरलायझेशनवर जर काम झालं, संख्या नियंत्रित होऊन जाईल. संख्या नियंत्रित झाली की त्यांना मदत देणं आपल्या सगळ्यांना सहज शक्य होऊन जाईल.
केवळ nisargच नाही तर भटक्या कुत्र्यांना देखील लळा लावणाऱ्या छायाताई उत्तम गृहिणी आणि उत्तम नागरिक आहेत. त्यांच्या या कार्यासोबतच शहरातील एका शाळेचं प्रशासकीय काम देखील त्या जबाबदारीने पार पाडतात. त्यांचा हा प्रवास अधोरेखित करत असं अनोखं बाईपण आपल्याशी शेअर करताना आम्हाला अभिमान वाटतो.